मी बालाजी व्यंकट झाडके, निवृत्त शिक्षक, पीकशास्त्र, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथून एकतीस वर्षे सेवा झाल्यानंतर नियत वयोमानानुसार निवृत्त झालो. परंतु माझ्या सेवेसंबंधी आर्थिक लाभ संस्थेनं, कॉलेजनं मला देणे बाकी आहे. यासंबंधी वेळोवेळी न्यायालयाचे निर्णय होऊन, सहसंचालक यांचे निर्णय होऊन, अनेक पत्रव्यवहार व तोंडी भेटून प्रयत्न करून ते देत नाहीत. प्राचार्यांना भेटल्यानंतर मॅनेजमेंटला भेटा, मॅनेजमेंटमध्ये अध्यक्षांना भेटलं सेक्रेटरीना भेटा, सेक्रेटरीना भेटलं अध्यक्षांना भेटा, असा जवळपास निर्णय उच्च न्यायालयाचा होऊन सहा वर्ष झालं, निवृत्त होऊन पाच वर्ष झाले आणि माझी आत्ता अत्यंत वाईट परिस्थितीतून मी आणि माझे कुटुंब जातो. यासाठी मी येत्या सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासून शाहू राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी कसल्याही परिस्थितीत असंही बाहेरही मरायलो तर तिथंच मरून जावं अशा मानसिकतेमध्ये आलेलो आहे.